नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. संपूर्ण राज्याचे लक्ष लागून राहिलेल्या दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीची मतमोजणी आता अंतिम टप्प्यात आली असून दुसऱ्या फेरीच्या मतमोजणीला प्रारंभ झालेला आहे. पुन्हा एकदा या अ, कारखान्यावरती उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची सत्ता अबाधित राहणार असल्याचे स्पष्ट चित्र या ठिकाणी दिसत आहे. सध्या तरी या कारखान्यावरती एकवीस जागांपैकी सतरा जागांवरती उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या पॅनलचे उमेदवार या ठिकाणी आघाडीवर आहेत. यामध्ये प्रामुख्याने विरोधी आघाडीचे अ, सहकार बचाव पॅनलचे चंद्रराव तावरे, त्याचबरोबर अ, राजश्री कोकरे, अजित गवारे आणि रणजित खलाटे हे चार उमेदवार पहिल्या फेरीनंतर आघाडीवरती आहेत. दोन फेऱ्या आहेत. एकूण मतदान वीस हजार या सभासद असून यापैकी अठ्ठ्याऐंशी टक्के मतदान या ठिकाणी झाले असून पहिल्या फेरीमध्ये साधारणपणे आठ ते साडेआठ हजार मतांची मतमोजणी पूर्ण झाली आहे. अद्यापही दुसऱ्या फेरीमध्ये साधारणपणे अ, नऊ हजार मतांची अ, मतमोजणी या ठिकाणी अ, संपन्न होणार आहे. सध्या तरी पहिल्या फेरीच्या अ, मतमोजणीनंतर या ठिकाणी एकवीस पैकी तब्बल सतरा जागांवरती अ, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या निळकंठेश्वर पॅनलचे उमेदवार या ठिकाणी आघाडीवरती आहेत, तर चार उमेदवार हे अ, विरोधी सहकार बचाव पॅनलचे आघाडीवरती आहेत. यापैकी सतरापैकी एक उमेदवार ब वर्गातून म्हणजेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे विजयी झाले आहेत. यानंतर आता दुसऱ्या फेरीची मतमोजणी प्रगतीपथावर असून दुपारी बारापर्यंत अंतिम निकाल येणे अपेक्षित आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्यापूर्वी आपण जर आमच्या Namaste Phaltan युट्यूब चॅनलवरती पाहिलाच असाल तर Namaste Phaltan युट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.